हां, तुमचं नाव सांगा.
आता माझे नाव नाडे गीतांजली अंकुश आहे आणि मी मुलाखत देत आहे की आमच्या शाळेत वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम होतात. आता हा जो आहे हा आमचा 11 उपक्रम आहे आणि ह्या एका शब्दापासून वाक्य इंग्लिशचे पवळे सर घेत आहेत आणि यामुळे आमची इंग्रजी सुधरत आहे. आत्तापर्यंत जे उपक्रम झाले ते जास्त करून इंग्लिशचेच झालेले आहेत आणि त्यामुळे आम्ही परिपाठ, सूत्रसंचलन वगैरे याच्यात खूप इंग्लिश बोलतो. आणि आज जो आम्ही आज परिपाठ घेतला त्याच्यामध्ये पूर्ण इंग्लिश बोलली आणि इंग्लिशमुळे आमची जी कमतरता होती ती आता खूप दूर दूर झालेली आहे. इंग्लिशमुळे आम्ही खूप सुधारलेलो आहोत आणि मी पवळे सरांना thank you म्हणेन की त्यांनी आमचा हा उपक्रम घेतला म्हणून.
हां, तुमचं मत सांगा.
आजचा उपक्रम खूप चांगला आहे. हा उपक्रमामुळे आमची प्रकृती आणि वाढणार आहे. आम्ही 12 काळाचे वाक्य करतो. आम्हाला असं म्हणायला पण येतं.
काय म्हणतायत तुम्हाला? इंग्रजी चांगली बोलता येते?
हां.
अच्छा, ठीक आहे. या उपक्रमाबद्दल तुमचं काय मत आहे आता?
हा उपक्रम असा चांगला झाला, चांगला घेतलेला आहे. आणि मी पवळे सरांना अशी विनंती करते की असे अनेक असे उपक्रम अनेक घ्यावे.
Thank you.
माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वंजारखेडा. मी सहावी शिकते. आमच्या शाळेत हा 11वा उपक्रम शब्दापासून वाक्य बनवणे हा उपक्रम आम्ही दर शनिवारी घेतो. तरी असे उपक्रम आमचे दर शनिवारी होतात शाळेत आणि असे उपक्रम आमच्या शाळेत पवळे सारखंच घेतात, म्हणून आम्हाला शाळेत यावंसं वाटतं जास्त करून.
कार्ड कोणता बघू?
इंग्लिशचं कार्ड आहे.
तुम्ही इंग्लिशच्या कार्डापासून वाक्य बनवणार का?
हां.
बरं, म्हणजे एका शब्दाचे जेवढे येतील तेवढे वाक्य बोलायचे. ठीक आहे. तुमचं काय म्हणणं आहे? तुमचं नाव सांगा.
माझे नाव प्रतीक्षा गुडापे.
कोणत्या वर्गात शिकता तुम्ही?
मी सहावी या वर्गात शिकते.
अशा शब्दाचे वाक्य तयार केल्यामुळं तुम्हाला काय फायदा होतो?
म्हणजे आम्हाला ते आता शब्द वाचता पण येलेत आणि इंग्लिश आमची सुधारली आपण आणि आम्हाला कोणत्या काळातलं वाक्य आहे ते पण ओळखू यायले.
शाबास.
तुम्हाला किती काळातले वाक्य तयार करता येतात, बोलता येतात?
12 काळातले.
12 काळातले. कोणकोणते काळ आहेत?
वर्तमान काळ नाही, साधा वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्यकाळ, अपूर्ण वर्तमान काळ, अपूर्ण भविष्यकाळ, भूतकाळ, पुन्हा पूर्ण वर्तमान काळ, पूर्ण भूतकाळ, पूर्ण भविष्यकाळ, चालू, पूर्ण चालू वर्तमान काळ, पूर्ण चालू भविष्यकाळ, पूर्ण का चालू भविष्यकाळ.
भूतकाळ. अच्छा, भूतकाळ.
Rutuja has bound to pen.
Pen, very good. म्हणजे PP, have plus PP आहे ना?